नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले येथील धरणग्रस्त दुर्गेवाडी येथील अपूर्व आनंदा पाटील या MG Shah Vidyamandir junior कॉलेजचा विद्यार्थी दहावीच्या झालेल्या बोर्ड परीक्षेमध्ये 94% गुण मिळवला आहे. अपूर्वचे वडील सुरुवातीला शेती करत होते. सध्या ते सरस्वती हॉस्पिटल कोल्हापूर येथे आरोग्य सेवक म्हणून काम करतात. आई घरकामासह लालबावटा संघटनेचे काम करते. जशी या पाटील कुटुंबियाची आर्थिक परिस्थितीमध्ये प्रगती होत चाललेली आहे, तसेच या मुलाच्या शैक्षणिक प्रगतीही होऊन या मुलाने झालेल्या दहावी परीक्षेमध्ये 94% गुण मिळवून आईवडिलांच्या कष्टाचे सार्थक केले आहे. पुढील कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन कॉलेज करत स्पर्धा परीक्षा देणार असल्याचे त्याने सांगितले. यासाठी त्याला MG Shah Vidyamandir junior college बाहुबलीचे मुख्याध्यापक गोमटेश बेडगे, उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे, पर्यवेक्षक नेमिनाथ बाळिकाई, वर्गशिक्षक सुदर्शन चौगले यांचे मार्गदर्शन लाभले. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.
माझे नाव अपूर्व आनंदा पाटील. मला दहावीला आता 94% मार्क पडलेले आहेत. माझ्या आईवडिलांनी आतापर्यंत कष्ट करत करत माझी आर्थिक सुविधा सगळ्या पुरवल्या. त्यांच्या त्यांच्या जोरावर मला दहावीपर्यंत आर्थिक सुविधा सगळ्या पोचवल्या. आत्तापर्यंत मला MG Shah Vidyamandir व ज्युनियर कॉलेज बाहुबली यांचे सर्व शिक्षक व कर्मचाऱ्यांनी मला सहकार्य केलं. MG Shah Vidyamandir व ज्युनियर कॉलेज बाहुबली यांचे मुख्याध्यापक श्री गोमटेश बेडगे सर, उपमुख्याध्यापक श्री अनिल हिंगलजे सर, पर्यवेक्षक बाळेगाई सर व माझे वर्गाध्यापक सुदर्शन चौगुले सर यांनी मला खूप सपोर्ट केला. त्यांच्या त्यांच्या सहकार्याने मी आतापर्यंत इथंपर्यंत पोचू शकलो व सर्व MG Shah Bahubali आणि माझ्या सर्व पालक व नातेवाईकांनी मला सहकार्य केलं म्हणून इथंपर्यंत मी पोहोचू शकलो.